नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती पंधरा ओळींचा सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सुंदर व सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांचे चिरंजीव होते. सईबाईंच्या मृत्यूनंतर त्यांचे संगोपन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई यांनी केले. छत्रपती संभाजी महाराजांना शिवबांचा छावा आणि शंभूराजे या नावाने देखील ओळखले जाते. छत्रपती संभाजी महाराजांनी एकूण दोनशे दहा लढाई लढल्या व त्यामधील एकाही लढाईत ते पराभूत झाले नाहीत. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षापर्यंतच त्यांना संस्कृत, मराठी, इंग्रजी, पोर्तुगीज यांसह एकूण तेरा भाषांचे ज्ञान अवगत होते. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. यासोबतच त्यांनी नखशिख, नायिकाभेद इत्यादी ग्रंथांचे लेखन केले. त्यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या येसुबाई यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी रायगडावर शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला.
शंभूराजांनी आपल्या आयुष्याची तेहतीस वर्षे वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यात समर्पित केली. सोळाशे ब्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध तब्बल सहा वर्षे हिमतीने लढा दिला. sambhaji maharaj हे खूप शूर, धैर्यवान आणि कर्तृत्ववान योद्धा तसेच कुशाग्र राजकारणी होते. पण मराठी स्वराज्यातल्या काही फितुरांच्या मदतीने धोकाधडीने औरंगजेबाने त्यांना कैद केले. अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संपूर्ण चाळीस दिवसांच्या कैदेनंतर भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे त्यांची हत्या करण्यात आली. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.